नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र शिवाजी गायकवाडमध्ये तुमचं आज पुन्हा स्वागत आहे. मी आज नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे रब्बी पिकातील माहिती. रब्बी पिकातील सर्वात महत्त्वाचं पीक म्हणजे करडई. करडई पिकाबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. सध्या शेतकरी करडई पिकाची पेरणी कमी करत आहे आणि कमी पेरणी करण्याचं कारण म्हणजे उत्पादन आणि बाजारभाव, ह्यामुळे शेतकरी दुर्लक्ष करत आहे. आणि या पिकाकडे दुर्लक्ष करून आणि कुठलं पीक घेते, गहू, ज्वारी, हरभरा, भुईमूग आणि मका ह्या पिकाकडे शेतकऱ्यांचं वळण जास्त आहे. कारण शेतकऱ्यांना वाटतं करडईची काढणी, कमी पाण्यात येणारं पीक आहे, परत बाजारभाव नाही, त्याच्यामुळे शेतकरी ह्या पिकाची पेरणी कमी करत आहे. पण शेतकऱ्यांनी असं न करता करडई पिकाची पेरणी करा, कारण बाजारमध्ये सध्या बाजारभाव 10,000 रुपये क्विंटल झाला आहे आणि उत्पादन पण वाढण्याचे व्हरायटी खूप आलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका, मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. सर्वप्रथम हवामान. करडई पिकाला हवामान कसं, थंड हवामान लागतं. आणि ह्या पिकाचं मुख्य वैशिष्ट्य कसं आहे, जर जास्त पाऊस झाला आणि पाणी साचून राहिलं तरी चालत नाही, त्यामुळे आणि कमी पाण्यामध्ये येतं, पण जास्त पाणी पडून, पाऊस पडून जर पाणी साचलं तर करडई पिकाला जास्त हानिकारक आहे. आणि अति थंडी पण ह्या पिकाला विपरीत परिणाम करू शकते. त्यामुळे असं मिनिमम थंडी जर झाली तर करडई पीक नंबर एक येतं. आणि जमीन कशी राहावी, मध्यम खोल जमीन राहावी, म्हणजे मध्यम जमीन असली तरी करडई पीक नंबर एक येतं. आणि ही जर समजा बरेच शेतकरी म्हणतात आमच्याकडे जास्त पाणी आहे, कसं आहे, जास्त पाणी बी चालतं, ओलिताखाली जरी जमीन असली तर त्या ठिकाणी करडई नंबर एक येते. असं काय नाही कमी पाणीच राहावं असं काय नाही, ओलिताखाली पण चालतं, 2-3 पाणी दिलं तरी चालतं. दुसरं म्हणजे पूर्व मशागत कशी करायची. पूर्व मशागत जर तुम्ही करडई रब्बी हंगामात पेरणार आहे, बरोबर आहे, खरीप पिकाच्या पूर्वी म्हणजे उन्हाळ्यात खोल नांगरट करायची, 2-3 कुळवणे करायच्या. आणि जर खरीपानंतर पण तुम्ही एखादे एक दोन जर मशागत केल्या, कुळव जर मारला तर ते पण मशागत नंबर एक येते. आणि जमिनीमध्ये वापसा राहावा अशा पद्धतीने तुम्ही जमीन तयार करून ठेवायची. आणि तिसरं म्हणजे भरखते, जमिनीमध्ये खत कुठले द्यावे, त्यामध्ये शेणखत आणि कंपोस्ट. जर तुम्ही हेक्टरी 5 टन जर हेक्टरी तुम्ही शेणखत किंवा कंपोस्ट टाकला तर ती शेती नंबर एक येते. दुसरं आहे नवीन नवीन प्रकार म्हणजे दुसरं हे आहे बियाणं. बियाणं कुठलं घ्यावं, जर भारी जमीन असेल तर बियाणं 10 किलो बियाणं लागतं, मध्यम जर जमीन असेल तर 12 ते 15 क्विंटल हेक्टरी बियाणं लागतं. आणि जर संकरित जर वाण तुम्ही पेरणार असाल तर 7.5 किलो बियाणं लागतं. आणि बी पेरण्यापूर्वी तुम्ही ही बी जी आहे संध्याकाळी रात्री जर भिजवून ठेवलं आणि सकाळी वाळवून, कसं असतं भिजवल्यानंतर जे बी उगवणार नाही ते बी वरी तरंगतं, ते बी काढून टाकायचं आणि रात्रभर ते वाळू घालायचं आणि सकाळी नंबर 1 बीज प्रक्रिया करून पेरायचं. बीज प्रक्रिया कशाची करायची हे पण सर्वात महत्त्वाचं. मागच्या व्हिडिओमध्ये माझं थोडं चुकलं होतं, त्यामध्ये मी थोडी सुधारणा करून सांगणार आहे. बीज प्रक्रिया कशी करायची? पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करायची. त्यामध्ये ॲझाटोबॅक्टर आणि RSB हे जे जीवाणू संवर्धने आहेत याची बीज प्रक्रिया तुम्ही करू शकता. 10 किलो जर बियाणं असेल तर तुम्ही 200 ग्रॅम ॲझोटोबॅक्टर किंवा PSB जीवाणू घेऊ शकता. आणि समजा एखाद्या जमिनीमध्ये जर जास्त मर लागत असेल तर त्या जमिनीमध्ये काय करावं याबद्दल पण तुम्हाला सांगतो. ट्रायकोडर्मा एक जैविक बुरशीनाशक आहे. हे जैविक बुरशीनाशक जे आहे ते 4 ग्राम प्रति किलो बियाण्याला तुम्ही वापरून बी पेरलं पाहिजे, बरोबर आहे. आणि पेरणीची वेळ सांगतो आता. पेरणी कधी कधी करणं गरजेचं आहे. जर तुम्ही लवकर पेरणी होत असेल तर 20 सप्टेंबर ते 10 ऑक्टोंबरपर्यंत पेरणी करा. कसं असं तुमची पेरणी जर लवकर झाली तर त्या करडईवर किडीचा उपद्रव कमी होतो, मर रोग म्हणजे मर रोग पण कमी होतो. त्यामुळे कसं आहे, पेरणी लवकर केली तर फायद्याची आहे. जर समजा तुमची पेरणी उली टाकली जर असेल तर ऑक्टोबरच्या शेवटीपर्यंत तुम्ही पेरू शकता. आणि उशिरा जर पेरणार असाल तर नोव्हेंबरच्या शेवटपर्यंत तुम्ही पेरणी केली तरी चालते. आणि पेरणी करण्यापूर्वी रात्रभर बियाणे भिजवून सकाळी पेरा, उगवण क्षमता वाढते. आता पेरणी करत असताना काय काय शेतकरी पूर्णपणे करडच पेरतात, पण माझी विनंती आहे करड्यासोबत इतर पिकं म्हणजे आंतरपीक घेणं गरजेचं आहे. तर तुम्हाला आंतरपीक घ्यायचं नसेल तुम्ही डायरेक्ट करडी पेरा, पण जर आंतरपीक घेणार आहेत त्यांच्यासाठी कसं करडई आणि हरभरा, करडईचे 6 वळी आणि हरभऱ्याच्या 3 वळी तुम्ही असं पेरू शकता. किंवा करडई आणि जवस, करडईचे 3 वळी आणि जवसाच्या 3 वळी अशा पद्धतीने पण तुम्ही करडई पेरू शकता. करडई पिकासाठी खते कुठली पेरावी? ज्या खतामध्ये NPK नत्र, स्फुरद आणि पालाश हे तिन्ही घटक आहेत असे तुम्ही खताची निवड करा. त्यामध्ये 12-32-16 आहे, 10-26-26 आहे, 9-24-24 आहे आणि इतर आणखीन खते असतील ते कुठलेही खत तुम्ही त्या करडईला पेरा, काय अडचण नाही, बरोबर आहे. आणि पेरल्यानंतर 10 ते 12 दिवसांनी विरळणी करा. जर पेरताना तुम्ही समजा बियाणं जास्त पडलं, बियाणं जास्त का शेतकरी पाडतात की करडई उगवत नाही, तर कमी उगवते, याच्यामुळे शेतकरी काय करतात बी जास्त पाडतात. पण 100% जर उगवलं तर दाट होतं, त्यामुळे त्याची विरळणी करणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये आंतरमशागत पण करा. एखादी दुसरी आंतरमशागत केली तर त्याची खुरपणी तुमची वाचते, त्यामुळे तुमचं तण निघून जाईल.
आणि तिसरं आहे म्हणजे दुसरं आणखीन एक त्याचा पॉईंट आहे तण व्यवस्थापन. आता समजा तुम्ही आंतरमशागत करून पण जर तण आला असेल, त्या तणासाठी एक तणनाशक आहे, 1 किलो फ्लुओक्लोरॅलिन. म्हणजे तुम्ही 1 किलो फ्लुओक्लोरॅलिन 600 ते 700 लिटर पाण्यामध्ये 1 किलो जर वापरून जर फवारलं, 1 हेक्टरसाठी हे औषध आहे, तुम्ही फवारलं तर तुमचं तणाचा नायनाट होतो. हे झालं तण नियंत्रण. आता नंतरचा पॉईंट आहे पाणी व्यवस्थापन. तुम्ही पाणी व्यवस्थापन कसं करण्याचं आहे? समजा तुम्ही करड्याला एकच पाणी देऊ शकता, तर पेरणीनंतर 50व्या दिवशी पाणी द्या. जर तुम्ही दोन पाणी देऊ शकता, तुमची कॅपॅसिटी दोन पाणी द्यायची आहे, तर पेरणीनंतर 30व्या दिवशी किंवा 50व्या दिवशी तुम्ही पाणी देऊ शकता. जर तुम्ही तीन पाणी देऊ शकता, तर तुम्ही 30व्या दिवशी, 50व्या दिवशी आणि 65व्या दिवशी पेरणीनंतर तुम्ही पाणी देऊ शकता. जर तुम्हाला समजा दोनच पाणी देणार आहे, पण तुम्हाला उत्पादन नंबर 1 घ्यायचं आहे आणि वाण पण तुम्ही संकरित पेरला आहे, तर ते तुम्ही काय करायचं, पेरणीनंतर पहिलं पाणी 30व्या दिवशी द्यायचं आणि दुसरं पाणी आहे ते 80व्या दिवशी द्यायचं. म्हणजे ज्यावेळेस तुमचं हे काय म्हणतात त्याला, बोंड अवस्था असते, ते बोंड अवस्था भरत असताना तुम्ही त्यावेळेस जर पाणी दिलं तर उत्पादन तुमचं डबल होतं, ही खात्री आहे. आणि नंतर जर तुम्ही याचा विचार केला तर आणखीन भरपूर पॉईंट आहेत. कापणी केव्हा करावी? ज्यावेळेस तुमचे करडईचे पाने पिवळे पडतात, बोंड पिवळे पडतात, त्यावेळेस कापणी करणं गरजेचं आहे. बरोबर आहे. अशा टायमात तुम्ही कापणी करा. आणि आता शेवटचा पॉईंट म्हणजे उत्पादन. आता करडईचं उत्पादन किती निघतं? जर ज्या शेतकऱ्याची जमीन मध्यम आहे त्या शेतकऱ्यात 10 ते 12 क्विंटल हेक्टर उत्पादन येतं आणि ज्या शेतकऱ्याची भारी जमीन आहे अशा शेतकऱ्यात 14 ते 15 क्विंटल उत्पादन निघतं. आणि जे शेतकरी खरंच ओलिताखाली आहे, त्यांचे दोन पाणी तीन पाणी झाले, त्या शेतकऱ्यांना जवळपास 20 ते 25 क्विंटल उत्पादन निघतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी करडई पिकाकडे दुर्लक्ष करू नका. शेतकऱ्यांनी करडई पेरा. 10,000 रुपये क्विंटल करडईला भाव आहे, थोडा भाव नाही. जर तुम्ही तुमची जमीन जर पाण्याची असेल, ओलिताखाली आणणार असाल तर तुम्ही करडई पेरा, 2 ते 3 पाणी द्या, 100% तुम्हाला उत्पादन निघाल. आणि सर्वात महत्त्वाचं राहिलं म्हणजे एक पॉईंट म्हणजे वाण, कुठला वाण पेरा. जर तुम्ही कमी पाणी पेरत असाल तर परभणी आपली ही भीमा वाण सर्वात कमी पाण्यासाठी चांगला आहे. आणि जर पाण्याचा जर तुम्ही करडई पेरणार असाल तर फुले करडई आहे, फुले चंद्रभागा आहे, फुले कुसुम आहे, अशा भरपूर व्हरायटी आहेत ज्या तुम्ही पेरू शकता. त्यामुळे शेतकऱ्यांनी कन्फ्यूज होऊ नका. नंबर 1 तुमची जमीन करून घ्या, करडईची पेरणी करा, मार्केटमध्ये भाव आहे, त्यामुळे दुर्लक्ष करू नका. बरं ठीक आहे, इतर पिकाला पण मार्केट आहे, पण करडईला पण मार्केट आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी करडई पिकाकडे दुर्लक्ष करू नका. धन्यवाद. आपले असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी कृषी मित्र SHIVAJI GAIKWAD. धन्यवाद.